कविता पाचंग्रे यांच्या तो स्पर्श या कथासंग्रहातील कथांचं अभिवाचन.
आजची कथा ती रात्र.
रात्रीचे आठ वाजत आले होते. वाट जंगलाची आणि कुशीत तापानं फणफणलेलं सहा महिन्यांचं लेकरू घेऊन सुशी झपाझप पावलं टाकत होती. घनदाट जंगलातली पाऊलवाट असल्यामुळं आठ वाजताच चांगलाच काळोख दाटला होता. फाटक्या लुगड्याचा खोचा खवलेली सुशी चालताना घामाघूम झाली होती. अंधारात तिला स्पष्ट काहीच दिसत नव्हतं. त्यामुळं पाऊलवाटेचा अंदाज घेत राहून राहून ती बाळाचा ताप पाहत होती. तिला जंगलाच्या पलीकडं खालच्या अंगाला असलेल्या पारधी वस्तीवर जाऊन मुशा वैद्याला बाळ दाखवायचं होतं. घरी नवरा बारा घंटे दारूमध्ये धूत पडलेला असल्यामुळं दोन लेकरांच्या पोटांची खळगी भरल्याशिवाय सुशीला मार्गच नव्हता. त्यामुळं ती गावातल्या लोकांची पडेल ती कामं करत दारुड्या नवऱ्यासह स्वतःचं व लेकरांचंही पोट भरत होती. आणि ती गोष्ट त्या काळरातीची होती, ज्या काळरातीला सुशी विसरण्याचा प्रयत्न करत होती. रोजच्याप्रमाणे आजही ती घरी दोन्ही लेकरं नवऱ्याजवळ ठेवून दुसऱ्याच्या शेतात खळं सारवायला गेली होती. मोठा मुलगा पाच वर्षांचा तर दुसरा सहा महिन्यांचा, जो गेल्या दोन दिवसांपासून तापानं फणफणत होता. संध्याकाळी कामावरून घरी येऊन पाहते तर लेकरू तापानं लालेलाल झालेलं. त्यामुळं आज त्याला कोणत्याही परिस्थितीत वैद्याला दाखवल्याशिवाय तिच्यापुढं दुसरा मार्गच नव्हता. कारण तो आज डोळंसुद्धा उघडत नव्हता. म्हणून तिनं बाळ खांद्यावर टाकलं आणि बाजूलाच दारूच्या फुल नशेत पडलेल्या नवऱ्याला सोबत येण्यासाठी उठवण्याचा प्रयत्न करू लागली. अहो उठा ना, पोरगं लय तापलंया आणि डोळंसुद्धा उघडीना. चला आपण त्याला वैद्याला दाखवू. ए ए कोण कोण आहे? अहो मी मी आहे सुशी, सुशी आहे. ए का का कोण? होस होस. नवरा नशेमध्ये इतका बेधुंद होता की त्याला बायको तर नाहीच, पण लेकरंही आठवेनात. म्हणून त्याला अशा अवस्थेत उठवण्यात काहीच अर्थ नव्हता. हे ओळखून सुशीनं मोठ्या मुलाला
आपण येऊपर्यंत आतून कडी लावून बस बाळा, आणि मी आल्याशिवाय अजिबात दार उघडायचं नाही.
हेही बजावून सांगितलं आणि मग बाळ खांद्यावर घेऊन तिनं जंगलाची वाट धरली. जवळजवळ साडेआठ वाजून गेले होते.
अर्धं जंगल तिनं पार केलेलं होतं. घामाच्या धारा अंगावरून ओघळत होत्या. ती मात्र पायाखाली येणाऱ्या पालापाचोळ्याच्या आवाजानं थरथरत, जीव मुठीत धरून मागेपुढे पाहात वसावसा चालली होती. इतक्यात दहा पंधरा फुटाच्या अंतरावर तिच्या डाव्या हाताला झाडाच्या खोडाआडून कसलातरी खसफस आवाज आला. ती बारकाईने त्या आवाजाच्या दिशेने पाहू लागली तर एक गर्द काळी सावली गपकन पुढे सरसावली. तिला पाहताक्षणी सुशी जाग्यावर थबकली. आता मात्र अगोदरच घामानं ओल्याचिंब झालेल्या अंगाचा अजूनच थरकाप उडाला. तिचे हातपाय पार लटलट कापू लागले. क्षणभर हृदय बंद पडल्याचा तिला आभासच झाला. लेकराला काळजाशी घट्ट दाबून धरताना तिच्या डोळ्यातले अश्रू घामात कधी विलीन झाले तिचं तिलाही कळलं नाही. समोर काय होतं? काहीच कळत नव्हतं. परंतु एक पूर्ण काळीकुट्ट आकृती तिच्या डोळ्यांसमोर उभी होती. इतक्यात ती आकृती सुशीच्या दिशेनं चाल करणार तेवढ्यात सुशीनं धूम ठोकली. मागे न पाहता ऊर फुटेपर्यंत ती इतकी पळाली की समोर वस्तीवर शेकोटी करून शेकत बसलेल्या लोकांना थेट येऊन थडकली. इतक्या जोरात पाठीमागून अचानक काय थडकलं म्हणून सगळी माणसं धडपडून उठली व वाट दिसेल तिकडं सैरावैरा पळू लागली. नंतर काही अंतरावर गेल्यावर त्यांनी मागं वळून पाहिलं तर एक बाई पोटाशी लेकरू धरून मुलखाची धापा टाकत होती. मग तिच्याजवळचं ते बाळ पाहून ती कोणी भूतबीत नसून माणूस असल्याची त्यांची खात्री पटताच त्यांच्या जीवात जीव आला. वरून तिची ती भेदरलेली अवस्था पाहून ती माणसं तिच्याजवळ आली व तिला धीर देत म्हणाली.
कोण आहेस तू अक्का? घाबरू नको, आम्ही आहोत. काय झालं तुला? तू का अशी पळतीयस? कुठून आलीस? कुठं जायचंय? आणि तू रडतीयस का?
घामाघूम झालेली सुशी मात्र धापा टाकत जंगलाकडे पाहत पदरानं डोळं पुसत होती. कोणाला काय सांगावं तिला काहीच कळत नव्हतं. इतकी ती भयानक भेदरलेली होती. तिचे हातपाय लटलट कापत होते. तोंडातून शब्द फुटत नव्हते. मग कसंबसं फक्त.
मला मुशा वैद्याकडे जायचंय.
इतकंच ती बोलली. मग त्या लोकांपैकी एकानं वैद्याच्या झोपडीकडं बोट दाखवताच ती आपल्या बाळाला घेऊन वैद्याच्या घरी गेली व त्याला बाळ दाखवलं. मग त्याच्याकडून औषध घेतलं व पदरात बांधलेले पैसे वैद्याला देत तिनं वैद्याचं पाय धरलं.
मामाजी, तुमच्या पाया पडते, पण मला माझ्या घरला सोडा. घरी माझं लेकरू एकलं आहे.
पर बाय, तू आली कशी?
मामाजी, तवा लेकराच्या जीवापुढं मला काय बी दिसलं नाही, पर आता.
बरं बरं दम, रडू नगस पोरी. बघतो, धाडतो कुणाला तरी.
तिची तळमळ ऐकून व तिच्या लेकराची अवस्था पाहून वैद्यानं वस्तीवरची दोन माणसं बैलगाडी घेऊन तिला सोडवायला पाठवली. घरी येईपर्यंत रात्रीचे दहा साडेदहा वाजले होते. त्या गाडीवानाने तिला व तिच्या बाळाला घरी सोडलं आणि दोघे परत माघारी फिरले. सुशी एकदाची घराजवळ आली तेव्हा तिच्या जीवात जीव आला. मग दाराची कडी वाजवत तिनं मुलाला हाक दिली.
सोन्या, लेकरा, दार उघड, मी आई आहे.
बाहेरून आईचा आवाज ऐकताच इतका वेळ बापाच्या उशाला बसलेल्या त्या चिमुकल्या लेकरानं पळत येऊन आतून दार उघडलं. लेकराला पाहून सुशीनं दोन्ही लेकरांना मिठीत घेतलं व हमसून रडू लागली. नंतर ती रात्र कशी गेली तिचं तिलाच कळलं नाही. त्यानंतर कित्येक दिवसांचा काळ लोटला, पण आजही सुशीला ती रात्र आठवताच काळजाचा थरकाप उडतो. क्षणभर तिच्या हृदयाचा ठोकाच चुकतो. विशेष म्हणजे काळजावर कोरलेला हा त्या रात्रीचा प्रसंग तिला अजूनही कोणाला सांगता आला नाही. परंतु तिचं मन त्या रात्रीचा एक चित्तथरारक प्रसंग आजही कित्येकदा विसरण्याचा प्रयत्न करत असणार हे मात्र नक्कीच. धन्यवाद.